बुलडाणा शेगाव तालुक्यातील माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये जुन्या इसमाचा डोक्यामध्ये कुराडीने वार करून निर्गुण खून केल्याची घटना शुक्रवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये घडली जलम पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये भास्तन येथील शत्रुग मिरगे आणि त्याच्या चुलत भावामध्ये शेत जमिनीचा वाद होता या वादावरून सतरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शत्रुघ्न मिरगे यांच्या डोक्यामध्ये कुराडीने वार करून खून करण्यात आला आहे तर त्याची साडी तिला सुद्धा कुराडीने वार करून गंभीर जखमी केली आहे घटनेची माहिती मिळताच जलम पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि त्या जखमी महिलेला पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये तातडीने बसवून उपचारासाठी रवाना करण्यात आले गाव माझानुसकरिता प्रवीण मोरे शेगाव बुलडाणा